कापूस बाजारभावात होणार मोठी वाढ, कापूस आयात महागले. होय शेतकरी मित्रांनो, संपूर्ण अपडेट आता जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. खूप सारे कापूस उत्पादक शेतकरी हा व्हिडिओ पाहत आहेत परंतु अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये, तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवर टाका, जेणेकरून की रोजची रोज कापूस दरासंदर्भात अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला आता संपूर्ण अपडेट सविस्तर जाणून घेऊयात. तर इथे पाहू शकता, कापूस बाजारभावात होणार मोठी वाढ, कापसाचे आयात महागले, यामुळेच कापूस दरात वाढ आपल्याला पाहायला मिळू शकते. तर cotton association of India C I ने अलीकडेच भारतातील कापसाच्या किमती आणि पुरवठ्याबाबत त्याचा डिसेंबरचा अहवाल प्रसिद्ध केला. भारतातील कापसाचे भाव सध्या आंतरराष्ट्रीय किमतीपेक्षा कमी आहेत व यामुळे निर्यात वाढली पाहिजे. पण ऑक्टोबर आणि नोव्हेंबर कापसाची आयात आणि निर्यात दोन्ही प्रत्येकी तीन लाख गाठींच्या आसपास होती. या दोन महिन्यात त्रेपन्न लाख गाठींच्या कापसाचा वापर झाल्याचे सी सी आयने सांगितले आहे. तर उच्च आंतरराष्ट्रीय किमतीमुळे कापूस आयात करणे महाग आहे, पण कारखाने अजूनही भारतीय शेतकऱ्यांना चांगला दर देत नाहीत असा सवाल शेतकऱ्यांनी केलेला आहे. व सध्या जे आहे ते असोसिएशनने एक अंदाज दिलेला आहे, त्यामध्ये सांगितलेलं आहे की कापूस दरात जे आहे ते कापूस उत्पादनात मोठी घट आपल्याला पाहायला मिळू शकते. तर याच कारणामुळे आपल्याला पुढील काही दिवसात कापसाचे दर जे आहेत ते वाढताना पाहायला मिळू शकतात, परंतु त्यासाठी जास्त कालावधी सुद्धा लागू शकतो असंही जे आहे ते त्यांचं म्हणणं आहे. व चांगल्या कापसाला सात हजारपेक्षा कमी भाव मिळणार नाही असंही तज्ज्ञांकडून जे आहे ते सांगितलं जात आहे. तर ही होती एक छोटीशी अपडेट शेतकरी मित्रांनो. आता सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून की पुढील अपडेट जे आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.